या ठिकाणी करण्यात येत आहे आणि ही वेळ येऊ नव्ह परंतु येते त्याच्यासाठी जे उपोषण आहे की नक्की चाललंय काय रस्ते तर खराब आहेतच आहेत परंतु ज्या गाड्यांच्या ज्या सोया आहेत याच्यावर देखील नियंत्रण राहिले नाही आणि ते कुठेतरी व्यवस्थित चाललं पाहिजे म्हणून आज या ठिकाणी जे क्रिकेटच्या माध्यमातून असेल इतर सर्व काही शाखा संस्था असतील त्यांच्या सहकार्याने आदिवासी समाज असेल ते समाज असेल कारण मंजर हे पूर्वपट्ट्यामध्ये जर पाहिलं तर खालच्या साईडला येतं आणि भीमाशंकर आउथे पाहिलं तर हे पूर्व पश्चिम पट्ट्यामध्ये येतं आणि याच्यामधलं अंतर जर पाहिलं तर आज चाळीस ते पन्नास किलोमीटर आहे आणि पन्नास किलोमीटर आज त्याच्यानंतर तिकडे जाणारी जी एस टी जी एस टी जर दोन तास अर्धा तास लेट झाली तर तिथून जाणारा माणूस हा जंगल जायच असत आणि वाघाची खूप भीती असती आणि याची कोणी शासकीय माणूस विचार करत नाही तो कोणी अधिकारी विचार करत नाही पुढारी विचार करत नाही या संघटनेच्या वतीने नंतर हे का म्हणजे काही आमरण उपोषण केलं होतं हे उपोषण यासाठी केलं होतं की महामंडळाच्या वतीने जो महामंडळाचा जो गल्फा का झाला होता त्याच्या निषेधात आज ह्या लोकांनी या ठिकाणी उपोषण केलं होतं या उपोषणाच्या बाबतीमध्ये मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की जे यांनी केलं ते योग्य केलं कारण इथून मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी देखील वारंवार नंतर बस चालक प्रमुख असतील एस टी साहेब असतील यांना पत्रव्यवहार करून काही गोष्टी मी सूचना पण दिल्या होत्या त्याच्यावरती त्यांनी काम पण केलं परंतु जो एस टी महामंडळामध्ये का जो काही गल्फाफ कारभार झालेला आहे त्या काय मागण्या या ठिकाणी आज तुम्ही मांडल्या होत्या त्या पूर्ण करायचं आश्वासन आज या ठिकाणी डेकोमेदर साहेबांनी दिलं ना दिलं ना मान्य आहे तुम्हाला सर्व काय हरकत नाही आहे त्या उपोषणाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी जाहीर पाठिंबारी मी संतोष दादा चित्तकारे बिस्सा क्रिकेट अध्यक्ष आंबेगाव आज या ठिकाणी येस तुई महामंडळ आम्ही अमरू आपलं बेमुळ कुपोषण करायचं ठरवलं होतं आम्ही वेळोवेळी एस टी महामंडळाला पत्रव्यवहार करून त्यांनी दखल घेतली नाही बुडवडीची उत्तरं दिली त्यामुळे आम्हाला ही वेळ आली तरी आम्ही ज्या मागण्या त्यांना हे केल्या होत्या सांगितल्या होत्या त्या मागण्या आरगडी साहेबांनी आता आम्हाला सांगितलं तर हो त्या आम्ही पूर्ण करू आणि इथून पुढं कधीच एस टी बंद होणार नाही औपा आणि जांभोली या दोन्ही दुर्गम भागात जाणारी एस ठ्या आम्ही मुक्कामी वेळेवर सोडू आणि रुमा शिंगरला जाणारे आम्ही आठ फेऱ्या आहोत असं त्यांनी ग्वाही दिली त्यांचं मी धन्यवाद करतो आणि चाभोरी ग्रामविकास फाउंडेशननी या उपोषणासाठी आम्हाला पाठिंबा दिला त्याचबद्दल त्याचबरोबर इतर या ठिकाणी आहेत त्यांनी पण पाठिंबा दिला त्यांचं बी धन्यवाद आम्हाला जर त्यांनी आमच्या पूर्ण पूर्ण केल्या नाही तर आम्ही डेपो बंद करू रेस्ट बंद करूया नमस्कार मंजर आगार व्यवस्थापक या नात्यानं आज एक नऊ दो दोन हजार पंचवीस रोजी दिरसा ब्रिगेड सातपुडा आणि आपला भीमाशंकरचा परिसर असेल या जांभोरी अंफे आणि आसारी या भागातील सर्वच आपले जे बांधव आहेत त्यांनी यापूर्वीही आपल्या आगाराला जे निवेदन दिलं होतं त्याचा सखोल विचार करून यापूर्वी आपण सत्तावीस तारखेला त्यांना हे प्रदर्शन करू नका अशा आशयाचं पत्रही देण्यात आलेलं होतं त्यांची एकच मागणी होती की पाटण जांभोरी हे या आदिवासी भागात जाणाऱ्या विद्यार्थ्यांची आणि प्रवाशांची केवळ बसेस उशिरा गेल्यामुळे जी हो गैरसोय होते ती गैरसोय होऊ नये त्यामुळं आपण आपल्या आगारातून आपल्या बसेस नियमित वेळी त्यांच्या या नियमित वेळी गेल्या पाहिजेत अशी त्यांची माफक अपेक्षा होती परंतु मी आपण सांगू इच्छितो की मकर आगार हा नव्यानं निर्माण झालेला असून या ठिकाणी डिझेल पंपाची व्यवस्था नसल्यामुळं आणि राजगुरनगर आणि नारायणगाव या दोन आगारावर या डिझेलचा भार असल्यानं या फेऱ्या काही अंशी उशिरा जात होत्या आणि खरोखरच गैरसोय होत होती परंतु आपण आता त्यांच्या ज्या फेऱ्या आहेत त्या अगदी नियोजित वेळी सोडण्याचं आगारातर्फे लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि भविष्यात मी या तालुक्याचाच आहे आणि मान्य विभागीय यांनी दिलेल्या सूचनेनुसार भीमाशंकरसाठी ज्या आठ फेऱ्या आहेत त्याही आपण लवकरात लवकर पूर्वत सुरू केल्या तर आदिवासी भागात जाणाऱ्या प्रवाशांची नक्कीच सोय होईल आणि त्याचा ताण जांभोरी असेल औप्या असेल असाऱ्या असतील या गाड्यांवर येणार नाही आणि पर्यायानं तो एक प्रकारे आपला संपूर्ण प्रश्न मार्गी लागेल यासाठी मी त्यांना आजही लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि लेखी स्वरूपात त्यांना पत्रही दिलेलं आहे भविष्यात आपल्या कुठल्याही बांधवांकडून ही बेमुदत उपसण्याची वेळ येणार नाही अशी मी सर्वांना खात्री देतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र